निवडणुकीच्या दृष्टीने आजची बैठक होती या बैठकीमध्ये नेते मंडळींना कामं दिलेली आहेत सर्व समाजाने हे समजायला हवेत मतांच्या दृष्टीने हे काही बोलतील लहान मुलांच्या क्लिप पाहिल्या असे विष कोणीही कालवू नये जुलैमध्ये माझा महाराष्ट्र दौरा आहे जातीपातीचं राजकारण करत आहेत तर त्यांना राज्यातल्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळ नाही ना मग बांबू काय बैठकीमध्ये आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही अहवाल मागवण्याचा प्रयत्न असेल का कारण निवडणुका काही दिवसातच यायला आहेत तयारी कशा पद्धतीने यायला आहेत पद्धती आहे अरे एका प्रश्नाचं उत्तर देऊ दे साहेब निवडणुका राज्यात जातीय समीकरण आणि तेढ वाढतोय त्याकडे कसं बघताय कारण का राज्यकर्त्यांकडनं एका समाजाला आश्वासन दिलं तर दुसरा समाज नाराज होतो मला असं वाटतं आता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे मी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं मुलाखतीमधन मी सांगत आलो या जातीपातीचं काही होणार नाही आहे हे सगळे थोडाऱ्या हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मदत हातात घेतील आणि बोलसटपणे हे मत देतील देखील पण हे त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतात एक बेगाशी आणि हा हे कधी बोललो होतो मी सगळं शाळा कॉलेज पर्यंत जाणार हे प्रकरण कळलं का हे बीष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं मला असं वाटतं हे जे जातीपातीचं बीच घालवणारे जी लोक आहेत महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे किती आवडलेलं काही असलं की आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती पण असलं जर बीच कालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं काय होणार महाराष्ट्राचं आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल खून खराबही होतील याच्यावरनं रा, आपल्यावर पर्सनल अटॅक केले जात आहेत आदित्य ठाकरे यांनी दुपारी बाद पक्ष सांगित केलं बिनशॉर्ट मला उद्धव ठाकरे यांनी काय आपण तुम्ही या सगळ्या पार्श्वभूमीवरती आदिवासीच विचार करतो पण दुसरा प्रश्न असा आहे की आपण जी बैठक घेतो विधानसभेसाठी आपण काय तयारी करत आहात किती जागा लढण्याची शक्यता सांगू सगळं आता सांगून टाकू तुम्ही या पार्श्वभूमीवर दौरा वगैरे करणार का राज्याचा जुलै मध्ये दृष्टिकोन असून विकासाचे अनेक मुद्दे जे आहेत जे आताही हायलाईट केले जातही या मुद्द्यांना धरून आगामी निवडणुकीमध्ये उतरण्याचा प्लॅन असेल का मला असं वाटतं मी आता युक्रेन आणि रशिया वॉर याचा मला असं वाटतं मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रचार करीत महाराष्ट्रातले कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये थेट निर्माण करणं आणि त्यांना हाताला मत लागत आहेत हे त्यांना जेव्हा कळलंय म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी असं विधान केलंय की काही लोकांना बांबू लावायची गरज आहे लावा बरोबर सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अपडेट